करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊ शकता मला माझ्या जातीला मोठं करायचंय माया जातीच्या लेकरांना मोठ करायचंय मला हे शब्द बोलायसाठी पाणी द्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं तुमच्या बोल्या तुमच्या असत्या तर समजून घ्या मला किती असतो

त्यासाठी हे अपमान कष्ट मान खाली मला सगळे वागत म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला मला दोन दोन गोष्ट पाणी पिऊन जर तुमच्याशी बोलायची वेळ असेल तर तुमचा काय वेळ मला पाणी पिऊन गोड गोडवर पाणी पिऊन मला तुमचं शिकवावं लागतंय वारंवार काम केलंय तुमचा म्हणून शिव सांगतो मुंबई भर जेवढ्या गाड्या असत्या तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंड गाड्या सोपा तुम्हाला ज्यावेळी बाहेर निघावं वाटलं त्यावेळी बाहेर पण निघता येईल कंडे कराराचा सोयी असे आणि तुम्ही सुद्धा माझ्यावर सोपा हे सुद्धा माझ तुम्हाला शेवटच सांगणं आपल्याला न्यायदेवतेच न्यायालयाच नियमाच पालन करायचंय इथं बाजूला दोनशे मीटरवर वारणं मैदानावर आपल्याला एक पुढं करून दिले जेवढ्या गाड्या मुंबई करा त्या पुऱ्याचे पुऱ्या गाड्या तुम्ही मैदानावर लावा मैदानावर झोपा हे मला तुम्हाला शेवट सांगायचं आणि जर तुम्हाला आरक्षण पाहिजे नसलं तुम्हाला कोणाचं तरी ऐकून करायचा असला तर तुम्ही तुमच्या गावाकडे जाऊ शकता मला माझ्या जातीला मोठ करायचंय माया जातीच्या नेत्राला मोठं करायचंय मला हे शब्द बोलायसाठी पाणी द्यावं लागलं आणि मग बोलावं लागलं तुमच्या बोल्या असत्या तर समजून घ्या मला किती वेळ असते मला किती त्रास असायने होऊ शकणासाठी तुमच्या लेकरवालासाठी मी एवढे कष्ट सहन करतोय तुम्हाला आरक्षण देऊन तुमच्या सुखी समाधानी आले पिढ्याने पाहायची माझी जात मोठी करायची त्यासाठी हे सगळे कष्ट मी मी अपमान समाजाचं मान खाली मला सगळे वागत म्हणून तुम्हाला मी आता शेवटचा शब्द वापरला मला दोन दोन गोट पाणी पाहिजे जेवढा तुमच्याशी बोलायची वेळ तसं तर तुमचा दोन पाणी पिऊन पाणी पिऊन मला तुमच्याशी बोलावं लागतंय वारंवार काम करू तुमचं म्हणून शिव सांगतो मुंबई भागात जेवढ्या गाड्या असतात तेवढ्या ग्राउंडला लावा आणि ग्राउंड गाड्यांवर चोपा तुम्हाला ज्यावेळी बाहेर निघावं वाटत त्यावेळीच बाहेर कमीत el nombre de la ha transmitido a su